हाय फ्रेंड्स, तर कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तर आज आपलं गणपती बाप्पा जाणार आहेत, तर त्यांच्या प्रसादासाठी जेवण बनवलेलं आहे आपण. करमत नाही, आज गणपती बाप्पा जाणार आहे, त्याच्यामुळं 10 दिवस कसं मस्त फ्रेश वाटायचं घरात, गणपतीचे गाणे हे. तर प्रसाद काय काय बनवलेला आहे ते दाखवते तुम्हाला. तर बघा, पुऱ्या बनवलेल्या आहेत, घरीच बनवल्या त्या मस्तपैकी. तर इथं वांग्या बटाट्याची भाजी बनवलेली आहे मिक्स, कशी मस्तपैकी तरी आलेले आहे. इकडं भात बनवलेला आहे, वाटाण्याचा कच्चा मसाला वगैरे टाकून छान झाला आहे मोकळा सुटसुटीत. आणि इकडं जिलेबी आणलेली आहे विकत, म्हणजे आमच्या इथं गरम गरमच करून देते ताजी. बघा कशी कडक आहे जिलेबी. तर बघा, मस्तपैकी असं गणपती बाप्पाला प्रसाद बनवलेला आहे आणि मुलं मुली पण जेवाय घालायच्या ती. तर बघा, भाजी किती मस्त झाली, तरीदार अशी घरीच बनवलेला आहे मी आणि आमच्या आत्यांनी. आत्या पण आलत्या मला मदत करू लागायला, पुऱ्या वगैरे लाटून दिल्या, भात भाजी बनवली मी, पुऱ्या ही लाटून दिल्या, पीठ मळलं आत्यांनी. तर आता मुलं यायला लागले ती जेवायला. मुलं
समृद्धी, इकडे बघ की. हा दिसा.
भरून आण. कुणा कुणाला पाहिजे त्यांना हे धर.
ए पुरी पाहिजे का पुरी?
त्यांना भाजी दे.